अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र वाचनाचे फायदे. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायाने त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. गुरुचरित्र ग्रंथात 52 अध्याय आहेत. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने मिळणारे फायदे. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्यामुळे एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार नष्ट होतो आणि मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होतं आणि घरात आनंद व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष, वास्तुदोष यावर प्रभावी उपाय म्हणून देखील गुरुचरित्राचे पारायण केले जाते. विशिष्ट समस्या जसे की शिक्षण, लग्न, करिअर यामध्ये जर काही अडचणी येत असले तर गुरुचरित्राचे वाचन केल्यावर सकारात्मक अनुभव येतो. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती. अध्याय 1, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय 2, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय 3, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4, स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6, देवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय 8, बुद्धिमाद्य नाहीशी होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11, वाचन दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14, प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16, आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय 20, गुरुस्मरण करुण मनी पूजा करी व गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरे. अध्याय 21, मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22, वांझपण दूर होते, बाळंतणीला चांगले दूध येते. अध्याय 23, पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते.
अध्याय 25. अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26. शत्रू निष्प्रभ होऊन शरण होतात. अध्याय 27. गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानाच्या छळदोषांची निवृत्ती. अध्याय 28. वाईट कर्माचे दोष दूर होतात. सप्तत सापडतो. अध्याय 29. स्त्रीछलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते. सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 31. पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होती. अध्याय 38. निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42. विद्या व फलांची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लागतो. अध्याय 45. कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठा सफल होते. बुद्धी वाढते. अध्याय 46. चित्ताची स्थिरता लाभते. ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते. विघ्न टळते. अध्याय 49. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. सर्व पापांचे शालन होते. अध्याय 50. ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51. सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते.